श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांना माहीत आहे की 24 मार्च रोजी आलेली आहे होळी आणि या होळीच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असे उपाय करायचे आहेत. परंतु प्रत्येक उपाय हा कोणाला सांगूनच करायचा नसतो किंवा प्रत्येकाला कळेल अशाच पद्धतीने करायचा नसतो. काही उपाय जे आहेत ते गुपचूप करायचे असतात आणि हे गुपचूप उपाय जर तुम्ही करत असाल तर नक्कीच ते उपाय तुमचे सक्सेसफुल ठरतील. होळी म्हणजे काय, तर होळीच्या दिवशी जे दहन होतं किंवा होळीचं दहन होतं त्या दिवशी बघा आपल्या आयुष्यातील दुःख कष्ट जे आहेत ते त्या आगीसोबत निघून जातात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपण घरोघरी होळी पेटवत असतो किंवा मग गावांमध्ये गावोगावी होळी पेटली जाते. त्याचबरोबर शहरांमध्ये गल्ल्यांमध्ये जसं जमेल तशी होळी पेटवली जाते. आपण प्रत्येकजण होळीला जातो म्हणजे होळीचं दर्शन घेण्यासाठी, तिच्यामध्ये नारळ टाकण्यासाठी जात असतो. तर आपल्याला होळीच्या दिवशी हे अत्यंत प्रभावी असे उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या परीने, म्हणजे कुणाचे जर पैसे अडकलेले असतील तर त्याच्यासाठी कोणता उपाय करावा किंवा मग आपली परिस्थिती सुधारण्यासाठी आपण कोणता उपाय करावा, तुमचा धंदा व्यवस्थित चालत नसेल तर त्याच्यासाठी कोणता उपाय करावा, असे वेगवेगळे उपाय जे आहेत ते सांगितलेले आहे. परंतु उपाय अत्यंत प्रभावी आहे, तुम्ही नक्की करा. यातला जो कोणता उपाय तुम्हाला सुटेबल असेल तो करा, तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये यश येईल. आणि आपण आपलं लाईफ जगत असताना आपण कष्ट खूप घेतो, परंतु त्या कष्टाचं चीज होत नाही. म्हणजे काय, तर आपल्याला इन्कम येत नाही आणि आपण जीवन जगत असताना आपल्याला पैशांची तर आवश्यकता असते आणि त्याच्यामुळे हे जे उपाय आहे ते छोटे छोटे या दिवशी करा. होळीचा दिवस आहे, पौर्णिमा आहे, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती नक्की बरसणार आहे, पण त्यासाठी हे उपाय करायला हवेत. तर कोणते आहे ते उपाय, चला जाणून घेऊयात. आता सर्वात पहिला जो उपाय आहे तो आहे आपले अडकलेले पैसे दुसऱ्याकडून काढून घेण्यासाठी. बऱ्याच वेळा आपले पैसे जे आहेत ते दुसऱ्यांकडे असतात. आपण देताना म्हणतो की हां, माझे याच्याकडे इतके पैसे आहेत, पण ती व्यक्ती आपल्याला वेळेवर देईलच असंही नाही आणि किंवा देणारही नाही. आपण सांगू शकत नाही की कुणाच्या मनात काय असतं. एकदा पैसे घेतले की दुसऱ्यांना द्यावेसे पण वाटत नाहीत. तर त्याच्यामुळे जर तुमचे कुणाकडे पैसे अडकलेले असतील तर होळीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर दुसऱ्या इतर दिवशीसुद्धा तुम्ही काही उपाय करू शकता, तर ते मी तुम्हाला नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण होळीच्या दिवशी हा जर उपाय केला तर तुमचे पैसे नक्कीच निघून येतील, कारण आपले कष्टाचे पैसे आपण फुकटचे कोणाला सोडायचे कशाला. जर असे पैसे अडकलेले असतील आणि ते मिळण्याची शक्यता जर तुम्हाला कमी वाटत असेल तर जिथे होळीचं दहन होतं तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, एक डाळिंब जे असतं तर डाळिंबाची काठी घ्यायची आहे आपल्याला आणि डाळिंबाची जी काठी असते तिच्यावरती आपल्याला ज्या व्यक्तीकडून घेतलेल्या व्यक्तीकडे आपले पैसे अडकलेले आहे तर त्या व्यक्तीचं नाव आपल्याला त्या काठीवरती, डाळिंबाच्या काठीवरती लिहायचं आहे. आणि त्यावर आपल्याला हिरवा रंग जो आहे, आता होळी जो आहे तो रंगांचा सण असतो, त्यावेळी आपल्याकडे रंग असतात, लाल असतो, गुलाबी असतो, हिरवा असतो. तर हिरवा रंग जो आहे तो त्या डाळिंबाच्या काठीवरती टाकायचा आणि ही जी काठी आहे ती होळीमध्ये टाकून द्यायची. असं केल्याने आपण जे काही पैसे इतरांना दिलेले आहे ते लवकरात लवकर येतात. आणि जेव्हा तिथे दहन होत असतं तेव्हा प्रार्थनासुद्धा करायची की मी हा उपाय माझे पैसे परत मिळण्यासाठी करत आहे, तर ते मला लवकरात लवकर परत मिळावेत. त्याच्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो करायचा आहे ज्यांचा व्यवसाय काहीतरी धंदा असेल आपला, तर तो चालत नसेल, मंदी आलेली असेल, मंदीत धंदा चालू असेल, तर अशा वेळी काय करायचं आहे, होळीच्या दिवशी पिवळा कपडा घ्यायचा आहे, काळी हळद घ्यायची आहे, थोडीशी काळी हळद, 11 गोमती चक्र घ्यायचे आहे, एक चांदीचं नाणं घ्यायचं आहे, चांदीचं नसेल 1 रुपयाचं घेतलं तरी चालेल. आणि या गोष्टी ज्या आहेत त्या काळ्या कपड्यामध्ये बांधायच्या आहे. थोडीशी काळी हळद, 11 गोमती चक्र, एक चांदीचं नाणं, चांदीचं नसेल तर 1 रुपयाचं, आणि हे काळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्याला काय करायचं आहे, ते हातामध्ये घेऊन होळीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि तसंच होळीसमोर उभं राहून आपल्याला ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही हातातली जी पुरचुंडी आहे ती टाकायची आहे होळीमध्ये. असं केल्याने आपल्या व्यवसायामध्ये लवकरच आपली प्रगती होते. त्याच्यानंतर जर तुम्हाला परीक्षेत यश मिळत नसेल तर असा उपाय विद्यार्थ्यांसाठी आपण करू शकतो. ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये यश हवं असेल त्यांनी होळीच्या अग्नीमध्ये पान, नारळ आणि सुपारीची आहुती द्यायची आहे. खाऊचं जे पान असतं ते घ्या, एक नारळ घ्या आणि एक सुपारी घ्या, यांची आहुती जी आहे ती होळीमध्ये द्या. आणि शक्यतो विद्यार्थ्यांच्या हातानेच हा उपाय करा. हा उपाय केल्याने विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये यश मिळतं. सध्या दहावीचे वगैरे पेपर चालू आहेत किंवा मग बऱ्याचशा एक्झाम ज्या आहेत त्या या कालावधीमध्ये येत असतात, तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. त्याचबरोबर पुढचा जो उपाय आहे, तर आपल्याला जर काही घरामध्ये दोष असतील तर अशा वेळी काय उपाय करायचा आहे, आपल्या देवघरातील जे देव आहे त्यांची व्यवस्थितरित्या पूजा जी आहे ती व्यवस्थितरित्या करा होळीच्या दिवशी. बाकीच्या दिवसांमध्ये जरी तुम्हाला वेळ मिळत नसेल तरीसुद्धा होळीचा दिवस आहे आणि त्या दिवशी आपण व्यवस्थितरित्या आपल्या घरातल्या देवतेंची पूजा करा. आणि जे आपले इष्ट देवता आहे, ज्यांना आपण दैवत मानतो, आपला ज्यांच्यावरती विश्वास आहे, तर त्यांना या दिवशी गुलाल अर्पण करायचा आहे. सर्वात प्रथम त्यांना गुलाल अर्पण करा आणि मग बाकीचे जे देवता आहेत आपल्या घरातील तर त्यांना गुलाल अर्पण करा. अशा गोष्टी केल्यामुळे आपले जे ग्रहदोष असतात त्यांच्यापासून मुक्ती मिळते. त्याच्यानंतर जर आपल्या योग्यतेनुसार आपल्याला नोकरी मिळवायची असेल, बऱ्याच वेळा काय होतं की एखादी व्यक्ती सेम एज्युकेशन आहे, सेम सगळं आहे, आपला परफॉर्मन्स चांगला असूनसुद्धा आपल्याला कधी नोकरी मिळत नाही. परफॉर्मन्स म्हणजे काय की आपली चांगली योग्यता असून, चांगली पात्रता असूनसुद्धा आपल्याला चांगली नोकरी मिळत नाही. तर अशा वेळी काय करावं, चांगली नोकरी मिळण्यासाठी आपण एक लिंबू घ्यायचा आहे आणि हे लिंबू होळीच्या दिवशी संध्याकाळी स्वतःवरून 21 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे लिंबू आहे ते होळीच्या अग्नीत अर्पण करायचं आहे. तसेच मनामध्ये होलिका देवीकडे मनातील इच्छांच्या पूर्ततेसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. हा उपाय ज्या उद्देशाने केला जातो त्यात यश हे अवश्य मिळतं. त्याच्यामुळे आपण हा उपाय जो आहे तो सुद्धा या होळीच्या दिवशी नक्की करू शकतो, होळीच्या रात्री नक्की करू शकतो. असे खूप सारे उपाय आहे जे होळीच्या कालावधीमध्ये आपण करू शकतो. जो आपल्याला सुटेबल असेल तो उपाय नक्की करून बघा. पण उपाय करताना लक्षात ठेवा, त्याची जास्त चर्चा करू नका की मी हा उपाय केला की तो उपाय केला की असा उपाय मला करायचा आहे. अजिबात कुणाला काही गोष्टी सांगण्याची गरज नाही, कारण प्रत्येक व्यक्ती ही आपल्याबद्दल चांगलाच विचार करणारी असेल असं नाही. त्याचबरोबर या गोष्टी ज्या आहेत त्या कशा गुपचूप करता येतील याकडे लक्ष द्या. I hope दिलेली माहिती आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.